आज सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. राज्यात पहाटची थंडी कमी झाली आहे, तसेच दुपारी उन्हाचा चटकाही काहीसा वाढला आहे. तर विदर्भात मात्र काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. तर उर्वरित राज्यात उन्हाच्या झळासुद्धा अनुभवायला मिळतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आंबिया बहारातील संत्रा निर्यातीसाठी एकशे ऐंशी कोटी रुपयाच्या अनुदानाची घोषणा शासन स्तरावरून करण्यात आली होती. मात्र हंगाम संपल्यानंतर देण्यात येणाऱ्या या अनुदानामुळे केवळ निर्यातदार व्यापाऱ्याचेही हित साधले जाणार आहे. परिणामी तसे न करता त्याऐवजी मृग बहार घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एकरी वीस हजार रुपयाची तरतूद केली जावी, अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता उचलायचा असेल तर पुढील कामे तुम्हाला करावी लागतील. किसान सन्मान निधीच्या शेतकऱ्यांना देण्यात येणारी ही रक्कम शेतकऱ्यांना वर्षातून तीन वेळा चार महिन्याच्या अंतराने प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जाते. पात्र शेतकऱ्यांच्या ई के वाय सी बाबतीत महेंद्रसिंग हरियाणातील पहिले दादरी व दुसऱ्या क्रमांकावर आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यास त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ऊसाला फाटा देत दुष्काळावर मात करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी ऊस पिकांकडे दुर्लक्ष केले, तर जिल्ह्यात ज्वारीच्या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गतवर्षी पावसाळ्यात सुमारे पन्नास टक्के पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांनी ऊस पिकाला फाटा देत जनावरांसाठी चारा पिकाची तजवणी म्हणून ज्वारी पिकाची लागवड केली आहे. फेब्रुवारी मे पर्यंत उन्हाळी हंगाम असून या हंगामातील पेरणीला सुरुवात झाली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीनचे भाव नरमले होते. सोयाबीन बाजारात निराशेचे वातावरण असून त्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. देशातील बाजारातही आज सोयाबीनच्या भावात क्विंटलमागे पन्नास रुपयांची घट दिसून आली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.